आमचं तुमचं टॉकीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
देवा, आई पण ना.
हॅलो,
हॅलो आई, मी मुलगा बघायला जात नाहीये.
पण का?
अगं का काय विचारतेस? इथं मला साडीमध्ये चालता पण येत नाहीये.
परी, तू मला प्रॉमिस केलं होतंस.
आई, तू पण मला प्रॉमिस केलं होतंस, तू मला त्या मुलाचा फोटो पाठवणार होतीस.
फोटो पाठवून तू गेली नसतीस तर?
अगं पण मी तो फोटो बघितल्यावरच ठरवेन ना. तू आधी मला फोटो पाठव.
परी, हे मला काही ऐकायचं नाही या, तुला जायचंय,
हे बघ आई, तू आधी मला फोटो पाठव.
तुला जावंच लागेल. मी तुला फोटो पाठवते, कळलं? हे बघ, मी तुला फोटो पाठवते.
हा
आता बघ, एवढा सुंदर मुलगा बघून तू लगेच हो म्हणशील. वेडीचे माझ्या मुलीचं जुळी दे तिथे बाबा. अरे हॅलो,
आई, हा मुलगा कोणी बघितलाय?
मला वाटलंच होतं तुला पाहिला बरोबर मुलगा आवडेल म्हणून.
आई, आधी मला सांग, हा मुलगा कोणी पाहिलाय?
तुझी आत्या आहे ना, तिच्या मामाच्या मुलीने पाहिलंय.
आई, अगं हा माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे.
असू दे, नवरा तर नाहीये ना, मुलगा चांगला आहे, इयरली इन्कम ही चांगला आहे. असं कर, तू लग्न करून टाक आणि तुझ्या मैत्रिणीला पण नवीन मुलगा बघू. सॉरी बोलून टाक तिला.
आई, अगं किती स्वार्थी आहेस ग तू.
मुलीसाठी स्वार्थी व्हावं लागतं आईला.
तुला माहितीये त्याने माझ्या मैत्रिणीचं आयुष्य बर्बाद केलंय. अगं मेंटली डिस्टर्ब झालीये ती.
मेंटली डिस्टर्ब झाली? अगं हे ऐकून तर मी मेंटली डिस्टर्ब झाली.
नाही, आता तर मी जाणारच.
अगं परी नको, मेंटली डिस्टर्ब. तुझ्या ऑफिसचं काहीतरी काम आहे म्हणून तू जा बघू तुझ्या ऑफिसला. मी सांगते त्याला तू नाही येतेस म्हणून.
नाही आई, तू त्याला फोन किंवा मेसेज काही करायचा नाहीयेस. माझी शपथ आहे तुला.
अगं परी ऐक ना,
आई नाही, मी आता जातेय.
परी ऐक ना,
बाय.
परी.
ए हाय, मी शिवांश.
प्रत्येक मुलीला भेटायला गेल्यावर असेच करता की हे फक्त माझ्यासाठीच होतं?
हे फक्त तुमच्यासाठी.
Well try.
Thanks.
हा, माझ्यासाठी हार्ड कॉफी.
आपली नेहमीचीच कॉफी.
खूपच मुलींचे बघण्याचे कार्यक्रम इथेच केले वाटतं.
नाही, तसं काही नाहीये. ह्या आधी इथे एका ऑफिसमध्ये कामाला होतो ना मी, तेव्हा नेहमीचा स्पॉट आहे माझा.
हो.
बाय the way, माझ्याबद्दल तुमच्या आईने तुम्हाला काय सांगितलं की नाही?
मुंबईला कशाला पाहिजे, सगळं माहितीये मला.
सॉरी, काय बोललात का?
अ, नाही, आईला जे माहित नाही ते सांगा.
आपण एकमेकांना ओळखतो का? नाही म्हणजे आपण ह्या आधी एकमेकांना भेटलोय का?
हो, चांगलंच.
काय?
अ, नाही म्हणजे तुम्ही खूप चांगले आहात हेच म्हणाले मी.
अरे thanks बाबा.
Thank you. ते सोडा, तुमची कोणी गर्लफ्रेंड होती का?
लगेच गर्लफ्रेंड?
हा, म्हणजे आता बाकी सगळं माहिती आहे, त्यामुळे पटकन मुद्द्यावर आलेलं बरं.
एक होती.
एकच?
तुम्हाला दहा बॉयफ्रेंड होते का?
No, I am totally virgin.
Virgin? आजकाल हे शब्द फार कमी ऐकायला मिळतात.
काय झालं
कोणाचं
त्या मुलीचं?
ब्रेकअप झालं. नाही, तशी कारणं अनेक होती, पण आता आमच्यात तसं काही नाहीये.
नाव काय त्या मुलीचं?
कशाला हवंय ना उगाच तिची बदनामी.
ब्रेकअप होऊनही इतकी काळजी? खरं प्रेम होतं वाटतं. सलोनी, सलोनी नाव होतं तिचं.
तुम्हाला कसं माहिती?
ते महत्वाचं नाही आता.
चलो मी निघतो. नाही, मला वाटलं तुम्ही मला भेटायला आलात, पण मगाचपासून तुम्ही माझी उलट तपासणी करताय, सो बाय.
सध्या ती कुठे माहितीये का?
मला नाही माहीत.
सोडून गेलेल्या माणसाला कसं माहित असणार ना?
हे बघा, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय. मी तिला नाही सोडलंय, तिने मला सोडलंय. तुमच्या त्या मैत्रिणीवर जीवापाड प्रेम केलं होतं मी.
तुमचं जर तिच्यावर प्रेम असतं ना तर आज तुम्ही मला इथे भेटायला आलाच नसतात. अहो डिप्रेशन मध्ये आहे ती.
ती डिप्रेस होण्यामागचं कारण मी नाहीये, ती स्वतः आहे.
कशाला कुठं बोलताय? अहो आता तरी खरं बोला.
ती खरंच तुमची मैत्रीण होती? सगळं माहिती आहे तुम्हाला तुमच्या मैत्रिणीबद्दल.
हो,
मग तुम्हाला हे देखील माहिती असेल, तुमची तीच मैत्रीण डबल डेट करत होती.
तुमच्या मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे. कुणाच्याही सांगण्यावरून संशय घ्यायचा आणि मूर्खासारखं ब्रेकअप करायचं.
मग आता सांगा, मूर्ख कोण, तुम्ही का मी?
पण पण तिने तर मला सांगितलं होतं की हा तिचा मामे भाऊ आहे म्हणून.
चार वर्षांचं रिलेशनशिप होतं आमचं. खूप प्रेम करायचो एकमेकांवर. माझ्या घरी देखील सांगितलं होतं मी, आम्ही लग्न करणार होतो. पण एक दिवस गार्डनमध्ये हातात हात घालून फिरताना मी तिला एका मुलासोबत पाहिलं. जाऊन विचारलं कोण आहे तो, तर मला सांगितलं माझा मामे भाऊ आहे म्हणून. मग त्या मामे भाऊचे खूपदा फोन यायचे. एकदा तिच्या नकळत भेटलो त्याला. हा जो व्हिडिओ बघितलात ना, तो त्यानेच पाठवलाय मला. डबल डेट करत होती आम्हा दोघांना. मी खूप प्रेम केलं होतं तिच्यावर, त्यामुळे तिला आयुष्यभराच्या शुभेच्छा देऊन कायमचं लांब झालो. तिचा तो मामे भाऊ आहे ना, जेव्हा त्याचं मन भरलं तेव्हा तो सुद्धा तिला सोडून गेला. तिच्या डिप्रेस होण्याचं कारण मी नाही, ती आहे. महिनाभरापूर्वी फोन आला होता तिचा, म्हणे मला तुझ्या आयुष्यामध्ये परत यायचंय म्हणून. <laughs>
मग तुम्ही काय ठरवलं?
प्रेम, लग्न, संसार हे दोन जीवांचं एक चक्रव्यूह आहे. या चक्रव्यूहातून दोन जीवांपैकी एक जरी जीव थोड्या वेळासाठी बाहेर गेला ना, तरी त्याला परत आत घ्यायचं नसतं,
का?
कारण त्याला बाहेर जाण्याची वाट माहिती असते. तो तुम्हाला परत कधीही एकट्याला टाकून जाऊ शकतो.
सॉरी.
It's okay. नाही, तशी यात तुमची चुकी नाही आहे. तिने तुम्हाला माझ्याबद्दल खूप काही चुकीचं सांगितलंय. सो
हॅलो परी,
आई, आई, अगं तुला कोणीतरी चुकीची माहिती सांगितली त्यांच्याबद्दल.
चुकीची? अगं तूच मला सांगितलीस ना.
ते खरंच खूप चांगले आहेत, सेन्सिटिव्ह आहेत. अजून मला थोडा वेळ मिळाला ना तर मी तुला लगेच कळवते.
बरं जाई बाई, एकदाची तयार झाली, सगळी विघ्न टळली बाबा.
ऑर्डर परत रिपीट करूया?